Chhatrapati संभाजीनगरच्या तरुणाकडून दोन महागड्या बुलेट जप्त. जळगाव MIDC पोलिसांची उत्तम कामगिरी. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक तरुण चोरीच्या महागडी बुलेट विक्रीसाठी अजिंठा चौफुल्ली जळगाव येथे येणार असल्याची माहिती मिळाली. यावरून गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Chandrakant Dhanke, police head constable Ganesh Shirsale, police constable Ganesh Thakare, Rahul Ragale, Vishal Koli, Yogesh Bari यांना तत्काळ कारवाईसाठी पाठवण्यात आले. सदर पथकाने अजंठा चौफुल्ली परिसरात सापळा रचत संशयित तरुणाला लाल रंगाच्या नंबर प्लेट नसलेल्या बुलेटसह अटक केली. चौकशीत त्याने आपले नाव साजिद खान शकील खान, राहणार छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. त्याच्याकडे वाहनाचे कोणतेही कागदपत्र नसल्याने बुलेटचे चेचिस नंबर तपासण्यात आले. त्यावरून ही बुलेट पुणे येथून चोरीस गेलेली असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस कस्टडी दरम्यान साजिदने अजून एक चोरीची महागडी येझदी रोडस्टर बुलेट देखील पोलिसांच्या ताब्यात दिली. एकूण दोन बुलेट्स अंदाजे किंमत अडीच लाख हस्तगत करण्यात आल्या आहेत. या संदर्भात चंदननगर पोलीस स्टेशन पुणे आणि सतारा पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर येथे दोन वेगवेगळे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीला संबंधित पोलीस ठाण्याकडे हस्तांतरित करण्यासाठी प्रक्रिया सुरू असून पुढील तपास police head constable Ganesh Sapkale करीत आहे. बघत रहा MH19 News. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.